हॅलो, चालू केलं का? मला बोलायचं पण आहे ते कंबाईनचं. तुम्ही जाणार नाही ना आता? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. Good evening. एक छोट्याशा माहितीसह, अपडेटसह तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. ही संधी पुन्हा नाही. संधी एकदा जेव्हा दार ठोठावते आणि जर तिने पाठ फिरवली तर ती तुमच्याकडे परत ढुंकूनही बघत नसते. एकदा आठवण दिलेली आहे, पुनश्च एकदा मराठी मुलांना योग्य संधी त्यांच्या एलिजिबिलिटीनुसार किंवा त्यांच्या पात्रतेनुसार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतोय. आणि आपलं अड्डा ट्वेंटी फोर सेवन आता करिअर ट्वेंटी फोर सेवनच्या पद्धतीने तुमच्यापर्यंत जो मेसेज देण्याचं काम करतोय विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. आता पुनश्च एकदा बऱ्याच विद्यार्थ्यांच्या शंका, प्रश्न तुमचे, उत्तर आमचं या सदराखाली आपण भरपूर सारी माहिती घेतलेली आहे. तुमच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं स्मितहास्य देण्यासाठी एक महत्वाची माहिती तुमच्यासोबत घेऊन येतोय. सर्व जे फ्रेशर्स विद्यार्थ्यांनो, मी पुनश्च एकदा सांगतो, आपल्या ठाण्यामध्ये एका प्रोग्रामचं आयोजन करण्यात आलेलं आहे विद्यार्थ्यांनो, आणि फ्रेशर्सला काय ती संधी आहे पुनश्च एकदा जाणून घ्या. याच्या अगोदरही मी सांगितलेलं आहे. तुम्ही म्हणाल सर सारखं सारखं का, का तुमच्याशी एक स्नेह आहे विद्यार्थ्यांनो, त्यातून हा एक महत्वाची मेसेज तुम्हाला द्यायचा आहे. तर आता हा जॉब फेअर जो आहे विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. जॉब फेअर कोणासाठी आहे किंवा त्याचा पर्पज काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. हा जॉब फेअर आहे विद्यार्थ्यांनो सर्वात पहिले चोवीस सप्टेंबर, चोवीस सप्टेंबर किती ते किती, कोणासाठी आहे, काय आहे ते नीट लक्षात घ्या. चोवीस सप्टेंबरला सकाळी दहा ते दोन या वेळेमध्ये, नीट लक्षात घ्या, सकाळी दहा ते दोन या वेळेमध्ये तुम्हाला काय काय उपलब्ध आहे किंवा काय काय घेऊन यायचं आहे ते नीट लक्षात घ्या. जॉब फेअरचं तारीख लक्षात आली, बरं वेळ लक्षात आली, सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्या, समजून घ्या. योग्य प्रकारे योग्य प्रकारे तुमच्यासोबत माहिती मी शेअर करतोय. तो स्टे ट्यून विथ मी, एक एक भाग तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय मी. आलं लक्षात? जॉब फेअर चोवीस सप्टेंबरला दहा ते दोन. बरं, कोणत्या पदासाठी किंवा कोणते, पहिले पात्रता नीट लक्षात घ्या. तुम्ही येताय ठाण्यामध्ये, मी तुम्हाला पत्ता पण शेअर करतो, बरोबर, मी तुमच्यासोबत पत्ता पण शेअर करतो विद्यार्थ्यांनो. पण पात्रता किंवा तुम्हाला एलिजिबिलिटी ज्याला म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो, एलिजिबिलिटी काय आहे, तुम्ही काय काय केलेलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे विद्यार्थ्यांनो, पदवी. तुमचं ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन जर कंप्लीट असेल आणि वय वर्ष पंचवीस किंवा पंचवीस पेक्षा कमी, पंचवीस वर्ष किंवा पंचवीस वर्षापेक्षा कमी, मग तुमचं वय एकवीस असेल, बावीस असेल किंवा कोणतंही असू द्या, बरं, पण पंचवीस पेक्षा जास्त नको. आणि पदवी किंवा ग्रॅज्युएशन तुमचं विद्यार्थ्यांनो ग्रॅज्युएशन तुमचं पन्नास टक्क्यासहित कंप्लीट पाहिजे, फक्त पन्नास टक्क्यासहित कंप्लीट पाहिजे, जास्त असलं तरी चालेल. पन्नास टक्क्याचा क्रायटेरिया कॉर्पोरेटमध्ये का असतो का तुम्ही मॉडरेट प्रकारे एक एक गोष्टी क्लिअर करताय, बरोबर. मग सगळ्यात महत्वाचं, पदवी कशामध्ये असेल, तुमचं बी कॉम असेल तरी चालेल, बी एस सी असेल तरी चालेल, तुमचं बी ई असेल कोणत्याही ब्रांचमध्ये तरी चालेल, तुम्ही बी ए असेल तरी चालेल, किंवा तुमचं बी टेक असेल तरीही चालेल. अशा प्रकारे तुम्ही ह्या सर्व बाबी पूर्णतः कर कंप्लीट करू शकतात, बरोबर. सांगितलं पात्रता काय, पदवी ग्रॅज्युएशन पाहिजे पन्नास टक्क्यासहित, त्यानंतर वय वर्ष पंचवीस पंचवीस पेक्षा कमी, एकोणतीस वर्क पोर्टफोलिओ असेल तर असं नाही. पहिले प्रोसिजर काय हे नीट लक्षात घ्या. पदाचं सांगतो मी तुम्हाला. तिथं तुम्हाला जर ठाण्यामध्ये यायचंय, ठाण्यामध्ये कुठे विद्यार्थ्यांनो मी तुम्हाला सांगतो, पत्ता मी पहिले नोट डाऊन करून घ्यायला लावतो तुम्हाला, म्हणजे तुमच्या सगळ्यांचे डाऊट्स क्लिअर झालेले आहे, बरं. मी पत्ता तुम्हाला सांगतो फक्त, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. तुम्हाला पत्ता जो सांगतोय तो नोट डाऊन करून घ्या. पत्ता आहे तुम्हाला कुठे भेटायचं विद्यार्थ्यांनो, कोटक महिंद्रा लिमिटेडचं, इंक चेंज करून घेतो म्हणजे जेणेकरून कोटक महिंद्राचं, कोटक महिंद्रा बँकेचं जे आहे विद्यार्थ्यांनो ऑफिस आहे, तर ते कुठे आहे विद्यार्थ्यांनो, ठाणे वेस्टला, पण कुठं, थर्ड फ्लोअर, तिसरा मजला. तिसरा मजल्यामध्ये विद्यार्थ्यांनो कुठं, नीट लक्षात घ्या, तिसरा मजला, नेपच्यून एलिमेंट, नेपच्यून एलिमेंट नावाची बिल्डिंग आहे, बरोबर. नेपच्यून एलिमेंट, रोड नंबर बावीस, रोड नंबर बावीस, Wagle estate, Thane west, Thane west म्हणजे पश्चिम, बरोबर. या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचंय. याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं, हा बाब तुमच्या लक्षात आली, ठीक आहे. ही बाब जर तुमच्या लक्षात आलेली असेल विद्यार्थ्यांनो, मग पुन्हा एकदा आठवण एका छोटीशी गोष्टीची, एकच मिनिट द्या, तुमच्या कमेंट पण मला उत्तर द्यावं लागणार आहे, बरोबर. झालं, इथपर्यंत पत्ता तुम्ही नोट डाऊन केला. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे, तिथं तुम्हाला त्या लिंकमध्ये, या व्हिडिओच्या खालीच त्याचे डिस्क्रिप्शन लिंक आहे, तर त्या लिंकमध्ये तुमचं नाव, बरोबर, नाव, तुमचं पदवी कशात झालेली आहे, तुमचं वय काय आहे आणि तुमचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड आधार कार्ड आणि पॅन कार्ड बद्दल विचारतील. एवढे व्यवस्थित डिटेल्स सांगा, बरोबर? एवढे डिटेल्स तुम्ही व्यवस्थित टाकले मग तुम्हाला तुमचा मोबाईल नंबरवरती अप्लाय करायचं आहे विद्यार्थ्यांनो. मोबाईल नंबर तर ऑब्व्हियसली प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ईमेल I D आणि मोबाईल नंबर विचारलाच जातो. मोबाईल नंबरवर जर टाकलं आणि तुम्हाला एक कॉल केला जाईल विद्यार्थ्यांनो. कॉल कोणाकडून केला जाईल नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. कॉल कोणाकडून केला जाईल? करिअर ट्वेंटी फोर सेव्हन कडून एक कॉल केला जाईल. कोणाकडून केला जाईल? करिअर ट्वेंटी फोर सेव्हन जे आपलं आता आम्ही ज्यांच्याकडून आहे, करिअर ट्वेंटी फोर सेव्हन ही अड्डा ट्वेंटी फोर सेव्हनची एक व्हेंचर कंपनी विद्यार्थ्यांनो, स्पेशली बँकिंग, इन्शुरन्स किंवा तत्सम बाकीच्या ज्या काही सर्व्हिसेस असतात त्यामध्ये ट्रेनिंग देण्याचं, त्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षित करण्याचं काम यांच्याकडून केलं जातं. तर करिअर ट्वेंटी फोर सेव्हन कडून एक तुम्हाला प्रोसिजर फॉलो करण्यासाठी कॉल केला जाईल आणि त्या कॉलच्या माध्यमातून तुम्हाला एका टेस्टसाठी इलिजिबल केलं जातं की तुम्ही मॅथ्स किंवा साधारण इंग्रजी कसं हे करू शकतात. तर ती टेस्ट तुम्हाला अटेम्प्ट करायची आहे. तुमचं बोलण्याचं स्किल चेक केलं जातं. साधारणपणे सर्वसाधारणपणे जे आपण एखाद्या माहिती पुरस्कार याच्यासाठी आपण जे काही बोल बोलतो तर तेवढी टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला व्हर्बल एक छोटासा इंटरव्ह्यू केला जातो आणि करिअर ट्वेंटी फोर सेव्हन कडून, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, career twenty four seven plus Kotak Mahindra असा एक जॉईंट व्हेंचर एक प्रोग्राम असतो विद्यार्थ्यांनो. कोटक महिंद्रा याच्यासाठीच तुम्हाला तिथं जॉब फेअरमध्ये बोलवलं जात आहे कोटक महिंद्रा. तर एकूण पंचेचाळीस दिवसाचं तर तीस दिवसाचं प्रशिक्षण, नीट लक्षात घ्या, जे आहे ते तुमच्यापर्यंत योग्य माहिती मी पोहोचवण्याचं काम करतोय. तीस दिवसाचं प्रशिक्षण, या प्रशिक्षण का या प्रोग्रामसाठी तुम्हाला करिअर ट्वेंटी फोर सेव्हन निवडलं जाईल तिथून. आणि पंधरा दिवसाचं प्रशिक्षण कोणाकडून दिलं जातं विद्यार्थ्यांनो? पंधरा दिवसाचं प्रशिक्षण कोटक महिंद्राकडून दिलं जातं. आणि इथं जर तुमचं सिलेक्शन झालं, तुम्ही केलेल्या तुमचं हे पंचे पंचेचाळीस दिवसाचं ट्रेनिंग कंप्लीट केलं तर तुम्हाला व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजर या पदावरती, व्हर्च्युअल रिलेशनशिप पदासाठी काय केलं जातं विद्यार्थ्यांनो, मॅनेजरसाठी व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजर या पदासाठी तुम्हाला इलिजिबल असतं. तर पहिला पगार तुमचा म्हणजे वर्षाला साडेतीन ते साडेतीन ते चार लाख रुपयापर्यंत तुम्हाला पॅकेजसाठी व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजर या पदासाठी कोटक महिंद्रा बँकेत ऍक्च्युअल काम करण्याची संधी दिली जाते. आणि हेच काम करत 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 तुम्ही असिस्टंट मॅनेजर मॅनेजर पुढच्या चार वर्षापर्यंत तुम्ही एस्टॅब्लिश होऊ शकतात. कोटक महिंद्रा नामांकित बँक आहे, चांगल्या पदापर्यंत तुम्ही तुमचं प्रमोशन करू शकतात. आणि मी तुम्हाला सर्व हे सांगितलेलं आहे, प्रोसिजर सांगितलेली आहे, पत्ता तुमच्या समोर देण्यात आलेला आहे. काही अडचण आली तर मला मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती, जेणेकरून तुम्ही एक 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 तयारी तुम्हाला मन व्यवस्थितरित्या तयारी करता येईल. हा एक तुम्हाला फायनल कॉल होता, व्यवस्थितरित्या तुम्ही पुढचीही तयारी करा, व्यवस्थितपणे प्रोसिजर फॉलो करा. काही अडचण येत असेल तर मला मेसेज करू शकतात शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. तर कोटक महिंद्राच्या या प्रोग्रामसाठी तयारी करा व्यवस्थितपणे, आता आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा, ही संधी पुन्हा येणार नाही. ठाण्यामध्ये मुंबईत असाल, पुण्यात असाल, नागपूरमध्ये असाल, अजूनही दोन ते तीन दिवस आहे. ठाण्यामध्ये येण्याची तुमची जी सोय आहे, बाय ट्रेन याल, बाय ट्रॅव्हल्स याल, कसंही पण याल, पण अजून तुम्हाला ती आठवण देण्याचं काम व्यवस्थितरित्या आम्ही करतोय. आमचं काम आम्ही इमाने इतबारे करतोय. कुठं तुम्हाला असं वाटत असेल का सर कुठेतरी आहे, तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये मध्ये तशी उपस्थिती दाखवा. तुम्हाला संपर्क क्रमांक दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही एक योग्य दिशेने तुमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण कराल. सरकारी सेवेत तुम्ही तुमचं पद मागच्या वेळेस काही आजमावत असाल तर एक योग्य वेळ घ्या आणि तयारी करा एका नव्या संधीची. आता घेतोय रजा.